शिरोळ तालुक्यातील तेरवाड गंगापूर येथे नागरिकांनी ये जा करण्यासाठी मजबूत रस्त्याची गरज होती. मात्र याकडे गावच्या विकासाचे केंद्रबिंदू म्हणून पाहिलं जाणाऱ्या ग्रामपंचायतीनं याकडे दुर्लक्ष केल्यानं तेथील नागरिकांची अडचण ओळखून कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं स्वखर्चातून 25 मीटर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून दिला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य आनंद धुमाळ, धनगोंडा पाटील व फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश गोविंद आवळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी सर्व माता भगिनींना देखील पूजन केलं. याप्रसंगी मातंग समाज संघटना गंगापूरचे अध्यक्ष सुरेश शेडबळे, सल्लागार सुखदेव हेगडे, श्रीकांत हेगडे, सचिव तुकाराम आवळे, गोटू वडर, ओंकार हेगडे, रितेश हेगडे, प्रशांत हेगडे, विकास आवळे, विशाल हेगडे हे उपस्थित होते. काम पूर्ण झाल्यावर अध्यक्ष सुरेश शेडबाळे यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.